तुम्हाला हे रसगुल्ले वाटत असेल ना, पण हे रसगुल्ले नाही आहेत, पण रसगुल्ल्यासारखे छान सॉफ्ट हे पोटॅटोचे बॉल्स आहेत. आणि आज आपण करणार आहोत मस्त चिली गार्लिक पोटॅटो. आणि हा खूप आणि छान सुटसुटीत आणि झटपट होणारा स्नॅक्स आहे. लहान मुलांना प्रचंड आवडतो आणि आपल्याला हे वेगळं काहीतरी खायला मिळेल असा छान एक पदार्थ आपण करूया. आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये म्हणजे अगदी 2 बटाट्यांमध्ये हा पूर्ण स्नॅक्स तयार होतो आणि खूप सुंदर टेस्ट आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी, आपल्याला तळायचं वगैरे काहीच नाही आहे. आपण steam potato garlic balls करणार आहोत. तर पटकन आपण रेसिपी बघूया. साधारण मोठे 2 बटाटे आहेत, त्याची सालं आपण काढून घ्यायची. आता हे तुम्ही साल न करता पण कुकरला एक शिट्टीमध्ये हे बटाटे शिजवून घेऊ शकता, पण मला हे नंतर मग खूप डिफिकल्ट होतं जर पूर्ण शिजलेला नसेल बटाटा तर साल काढण्यासाठी, म्हणून मी ह्याचेच असे छान सोलून असे स्लाइस करून घेतलेत. खूप जाड ठेवायचे नाही, थोडे पातळच ठेवायचे. मी दोन्ही बटाटे छान कट करून घेते आणि लागलीच पाण्यामध्ये टाका, म्हणजे ना काळे पडणार नाही. फार वेळ त्याला बाहेर ठेवून मग ते ऑक्सिडाईज होतात. तर आपण हे शिजवण्याची पण एक वेगळी पद्धत असते. आपण हे पाण्यामध्ये नाही शिजवायचे, हे फक्त आपण स्टीम करायचे आहेत. तर गॅसवर मी ऑलरेडी पाणी ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता ते पाणी छान गरम झाले आहे. त्यावर आपली मोदकाची चाळण ठेवा किंवा स्टीमर जो असतो ना त्यामध्ये पण तुम्ही हे सगळं स्टीम करू शकता. वरून ह्यावर झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटात किंवा 10 मिनिटातच हे बटाटे व्यवस्थित स्टीम होतात. खूप जास्ती आपल्याला ते मऊ करायचे नाही, थोडा क्रंच त्यामध्ये राहायला पाहिजे. आपण हे स्टीम होईपर्यंत त्यासाठी लागणारे जे काही मसाले आहेत ते बघूया. अगदी थोडक्या गोष्टीमध्ये आपण हे सगळं करणार आहोत. तर लसूण थोडासा जास्ती घेतला आहे, म्हणजे साधारण 10 ते 15 पाकळ्या, एक अर्धा इंच आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हे मिरची वगैरे जे काय आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता माझ्याकडे लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे मी मिरची थोडं कमी टाकली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर थोडं हे स्पायसी छान लागतं. आणि ह्यामध्ये तुम्ही अजून व्हेजेस ॲड करू शकता, म्हणजे गाजर म्हणा किंवा बारीक कापलेली कॅप्सिकम किंवा कांद्याची पात असं सगळं. तर मी सगळं छान कट करून घेतलं आहे. आता बघूया आपले बटाटे छान शिजलेत आणि आता आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आता हे मीठ चवीपुरतं टाकायचं आहे. परत एकदा जर तुम्हाला आणखीन टेस्ट इन्हान्स करायची असेल तर ह्यामध्ये पण तुम्ही थोडंसं चिली फ्लेक्स टाकू शकता, आतल्या बॉल्सला पण आतमध्ये आणखीन टेस्ट येईल, पण मी वरून लावते. तर ह्यामध्ये आता आपण मीठ टाकलं आहे. ह्यामध्ये आता 2-3 चमचे आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी साधारण 4 चमचे टाकले. तुमच्याकडे मोठा असेल किंवा बटाट्याचं ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात 4 किंवा 5 चमचे कॉर्नफ्लॉवर इनफ होतो. आणि हे सगळं टाकायचं आणि आपण छान स्मॅश करून घ्यायचं. बटाटे बऱ्यापैकी गरम आहेत, खूप थंड झालेले नाही आहेत, त्यामुळे मी स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करून घेते आणि मग हाताने छान याचा गोळा तयार करून घ्यायचा. आपण कणिक वगैरे कसं मळतो त्या प्रकारचा छान असा सॉफ्ट ह्याचा गोळा तयार होतो. अजिबात याचे लम्स ठेवायचे नाही आहेत, म्हणजे छान असा सॉफ्ट त्याला स्ट्रक्चर येतं आणि आपल्याला ते बॉल्स जेव्हा करतो तेव्हा ते छान होतात. मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर बाइंडिंग होतं याचं. आणि छान असे गोळे करून घ्यायचं. 1-2 मिनटं परत एकदा आपण मळून घेऊया, कारण अजून काही थोडं क्रश राहिलं असेल तर मळताना आपण ते मुरवू शकतो त्यामध्ये. आणि आता मी छान हे मळून घेते, तुम्हाला दाखवते किती छान असं सॉफ्ट एक डो तयार होतो. आणि आता आपण ह्याचे बॉल्स तयार करून घेऊया. अगदी मीडियम साईजचे म्हणजे लिंबा एवढ्या आकाराचे किंवा त्यापेक्षा पण छोटे तुम्ही हे बॉल्स तयार करू शकता, जे रसगुल्ले म्हणा किंवा आपण गुलाबजाम करतो त्या साईजमध्ये. आणि हे छान असे बॉल तयार करून घेऊया. दोनच बटाट्यांमध्ये खूप सारा हा नाश्ता तयार होतो. अगदी प्रॉपर म्हणजे स्नॅक्स म्हणू शकतो किंवा पार्टीमध्ये तुम्ही एखाद्या वेळेस सर्व करू शकता. घरात लहान मुलांच्या टिफिनला आपण जेव्हा खूप सारे ऑप्शन शोधतो त्यासाठी पण हा एक बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. काहीतरी वेगळं आणि काहीतरी युनिक जर मुलांना आवडत असेल तर ह्या गोष्टी ट्राय करायला काहीच हरकत नाही. खूप सुंदर होतं आणि मला वाटलं होतं माझ्या मुलांना आवडते की नाही, पण खूप छान आणि आवडीनं खाल्लं त्यांनी. तर तुम्ही बघू शकता 2 बटाट्यामध्ये एवढे सारे हे बॉल्स तयार झालेत. एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे, हे पाणी व्यवस्थित उकळले, असंच उकळलेलं पाणी आपल्याला पाहिजे. आणि मग त्यामध्ये आपण हे बॉल्स टाकायचे. हे पाणी जर थंड असेल तर हे बॉल्स आतमध्ये फुटतात, त्यामुळे पूर्ण व्यवस्थित उकळी आली ह्याची खात्री करून मग ह्यामध्ये बॉल्स सोडायचे. अजिबात त्याला धक्का लावायचा नाही, सगळे बॉल्स यामध्ये टाकून घ्यायचे. थोडं पसरट भांडं घ्या म्हणजे खूप अशी गर्दी होणार नाही आणि ते बॉल्स व्यवस्थित शिजले जातात. आता मी हे सगळे यामध्ये टाकून घेतले आहेत, अजिबात हात लावायचा नाही आहे. ते बॉल जसे शिजतील तसे आपोआपच वरती फ्लोट करतात, म्हणजे वरती तरंगतात. वरती तरंगायला लागले की असं समजायचे ते आतमधून छान त्याचं स्ट्रक्चर आहे ते आतपर्यंत शिजलं गेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले छान हे रसगुल्ल्यासारखे हे बॉल्स बटाट्याचे वरती आलेत. आणि 1-2 मिनटं अजून आपण ह्याला वाफ काढून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान शिजतात. आणि ऑलरेडी आपला बटाटा शिजलेला, फक्त कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं जे काय पिटूळपण असतो तो ह्या शिजताना कमी होऊन जातो. आणि आता बऱ्यापैकी आपलं 7-1 मिनटं झालेत आणि आता मी हे सगळे एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आता ह्याची स्टीमिंग प्रोसेस अजून चालू आहे, म्हणजे स्टीम होत राहतं आतमध्ये, त्यामुळे आपण एखाद्या भांड्यात घ्यायचं किंवा भांडं खाली ठेवायचं चाळणीच्या आणि यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये जर क्यूब्स असतील आईसच्या तर ते क्यूब्समध्ये पण हे टाकून ठेवू शकता 1-2 मिनटं, म्हणजे जे कुकिंग प्रोसेस थांबते आणि स्टिकी होत नाहीत, म्हणजे एकमेकाला चिटकत नाहीत. बऱ्यापैकी छान ह्याचं स्ट्रक्चर राहतं. तुम्हाला मी दाखवते, खूप सुंदर असे मऊसूत हे बॉल्स तयार होतात. अगदी तुम्हाला वाटणारच नाही की हे काय वेगळं आहे, हे रसगुल्ल्यासारखे वगैरे स्ट्रक्चर येतं, खूप सुंदर होतं. आता हे आपण साईडला ठेवूया, थोडे थंड करून घेऊया. तोपर्यंत एका सॉसची तयारी करूया. तर एका पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे. आता खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा, आपण थोडं हेल्दी करतो आहोत तर थोडंसं तेल टाकायचं आणि आपण थोडंसं बटर टाकणार आहे. बटरमुळं ना ह्याला एक छानसं काय म्हणू फ्लेवर येतो आणि स्ट्रक्चर पण खूप छान येतं. तर बटर छान मेल्ट होऊ देऊया आणि मग आपण त्यामध्ये जे काही आपण चॉप केलेले गोष्टी आहेत, म्हणजे गार्लिक असेल किंवा आलं असेल, मिरची असेल, हे सगळं थोडंसं त्या बटरवर आपण परतवून घ्यायचं आहे. खूप अगदी लाल वगैरे करायचं नाही आहे, थोडंसं असं सौते करून घ्यायचं आहे.
आणि चिली फ्लेक्सचं किंवा तिखटाचं प्रमाण थोडंसं चढतं ठेवलं किंवा जास्तीचं ठेवलं तरी छान लागतं हे. आमच्याकडे ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांनी हे थोडंसं आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकली आहे आणि आता हे पण एक 2 मिनटं आपण परतवून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आपण टोमॅटो केचप टाकणार आहे. आता परत एकदा ह्यामध्ये तुम्ही रेड चिली सॉस टाकू शकता किंवा व्हिनेगर टाका, सोया सॉस टाका. आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. म्हणजे आपण थोडक्यात काय एका चायनीजचं जेव्हा आपण सॉस तयार करतो ना तसं सॉस करायचं आहे ह्याला. आणि त्यामध्ये तुम्ही हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी फक्त सोया सॉस टाकला आणि टोमॅटो केचप टाकला. तुम्ही शेजवान चटणी म्हणा किंवा red chilli sauce, green chilli sauce हे सगळं पण ॲड करू शकता. आणि ह्या स्टेजला जे काही आपण व्हेजेस जर टाकणार असू म्हणजे गाजर, कॅप्सिकम किंवा काय म्हणू कांद्याची पात सगळे आधी टाकायचे त्या तेलामध्ये किंवा त्या बटरमध्ये छान परतवून घ्यायचे.
ते व्हेजेस
थोडा त्याला सॉफ्टनेस आला की मग त्यामध्ये आपण हे जे काही पोटॅटोचे बॉल्स केले ते त्यामध्ये टाकायचे आणि मग 2 मिनटं परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच काय म्हणू एक चमचाभर पांढरे तीळ आपण टाकायचे असतात, पण ऑलरेडी मी हे भाजलेले तीळ ठेवले होते त्यामुळे मी ते आधी नाही टाकले, ते तुम्ही त्या स्टेजला टाकायचे. नंतर हे बॉल छान परतवून घ्यायचे, वरून कोथिंबीर टाकायची आणि याची टेस्ट काय ऑसम होते तुम्हाला सांगू. खूप सुंदर आणि वेगळा असा स्नॅकचा हा प्रकार आहे, खूप सुंदर होतो, एकदा नक्की करून बघा. आमच्या घरी सगळ्यांना आवडला, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि रोज रोजच्या नाश्त्यातून कधीतरी एक वेगळं काहीतरी खाल्ल्याचा आनंद पण मिळेल.
आता
हा तीळ थोडेसे आपले परतले गेले, 2 मिनटं परत एकदा आपण हे सगळे बॉल्स ह्या बटरच्या किंवा या सॉसमध्ये छान फ्राय करून घेऊया. खूप जास्त याला तर स्टीम करायची गरज नाही, फक्त ह्या बटरचं कोटिंग ह्याला झालं पाहिजे आणि या सॉसमध्ये छान हे फ्राय झालं पाहिजे. एवढाच वेळ आपण हे तेलात परतवून घ्यायचे त्या बटरमध्ये. आणि मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते, खूप सुंदर, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, इतकं छान हा स्नॅक्स तयार होतो. छोटी पार्टी असेल किंवा कोणी गेस्ट येणार असेल आणि पटकन तुम्हाला काय करायचं असेल तरी अगदी परफेक्ट रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि नक्की करून बघा, आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर हे बॉल्स तयार होतात. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला काळजी घ्या आणि मस्त राहा. परत एकदा भेटू.